नमस्कार मित्रांनो, घरकुलाच्या हप्त्याच्या प्रतीक्षा करत असलेल्या सर्व जे घरकुलधारक आहेत, जे लाभार्थी आहेत, अशासाठी एक दिलासादायक बातमी आहे. कारण आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट केलं होतं की जिओ टॅगिंगचे फोटो सर्व शेतकऱ्यांचे, सॉरी जे लाभार्थी आहेत त्या सर्व लाभार्थ्यांचे दिसायला सुरुवात झाली ऑनलाईन पोर्टलवर आणि खूप जणांचे जे जिओ टॅगिंगचे फोटो होते ते दिसत नव्हते, कारण कामच ठप होतं. कारण काम सुरू नसल्यामुळं, निवडणुकीच्या आचारसंहिता असल्यामुळं, नगर परिषदेच्या निवडणुकीच्या गोंधळामुळे ह्या सर्व गोष्टी थांबलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर जिओ टॅगिंगचे फोटो दिसायला चालू झाल्यामुळं एक दिलासा आलेला होता की निश्चित आपल्याला घरकुलाचे हप्ते पडायला सुरुवात होतील. आता अजून एक अपडेट आली आहे, कारण डी एस सी सुरू झालेली आहे. आता डी एस सी सुरू झालेली आहे म्हणजे याचा अर्थ काय, कारण कसं असतं, ज्या गोष्टी राज्य शासनाकडून घरकुल विभागाकडून ज्या थांबलेल्या असतात त्या गोष्टी आता सुरू झायला सुरू व्हायला सुरुवात झाल्या. कारण जिओ टॅगिंग फोटो दिसायल्यानंतर डी एस सी सुरू होणं हे खूप महत्त्वाचं असतं. डी एस सी सुरू झाल्यानंतरच पुढची प्रोसेस हप्ता पडायची सुरू होत असते. त्यामुळे खूप दिवसापासून बंद असलेली डी डी एस सी आता सुरू झालेली आहे. कारण डी एस सी म्हणजे डिजि डिजिटल सिग्नेचर सर्टिफिकेट, म्हणजे ज्या पद्धतीनं ऑनलाईन पद्धतीनं जे हप्त्याची मंजुरी असते त्या मंजुरीलाच डी एस सी म्हणतात. कारण ते तो ते सिग्नेचर झाल्याशिवाय, ऑनलाईन सिग्नेचर झाल्याशिवाय आपल्याला पुढचा हप्ता पडायला सुरुवात होत नसते. त्यामुळे या गोष्टीच्या प्रोसेसला सुरुवात झाली आहे. कारण ज्या ज्या शेतकऱ्यां ज्या ज्या लाभार्थींचं घरकुलसाठी पहिला हप्ता असो, दुसरा असो, तिसरा असो, जो कुठला हप्ता तुमचा अडकलेला आहे अशाबाबत दिलासादायक बातमी आहे. कारण डी एस सी सुरू झाल्यामुळं आता उर्वरित तुमचा पहिला असो, दुसरा असो अथवा तिसरा असो, या प्रोसेसला सुरुवात झाली आहे. कारण डिजिटल सिग्नेचरची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतरच हप्ता तुमच्या खात्यामध्ये पडायला सुरुवात होत असते. कारण डी एस सी सुरू झाल्यानंतर सात ते एकवीस दिवसाच्या आत त्या लाभार्थीच्या खात्यामध्ये हप्ता पडायला सुरुवात होत असते. कारण सध्या निवडणुकीच्या गोंधळामुळं, आचारसंहितेच्या गोंधळामुळं खूप दिवसापासून जे घरकुलाचे हप्ते तटलेले आहेत ते परत एकदा पूर्ववत व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळं आता डी एस सी सुरू होणं म्हणजे हप्ता पडण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होणे, कारण त्या सगळ्या प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर डी एस सी सुरू होत असते. आणि डी एस सी एकदा सिग्नेचर झाली, डिज डिजिटल सिग्नेचर झाल्यानंतर लागलीच त्या हप्ता पडायच्या प्रोसेसला सुरुवात होत असते आणि भविष्यात तुम्हाला पुढील काही सात ते आठ दिवसानंतर ते ऑनलाईनही दिसायला सुरुवात होत असतं. आणि डी एस सी सुरू झाल्यानंतर सात ते एकवीस दिवसात आपला हप्ता तुमच्या खात्यामध्ये पडू शकतो. त्यामुळं महत्त्वाचं असतं की डी एस सी सुरू होणे. त्यामुळे ज्या जे लोक घरकुलाच्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत, अशा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे की आता डी एस सी सुरू झालेली आहे आणि तुमचा पहिला असो, दुसरा असो किंवा तिसरा असो, जे काही त्याच्या पुढचे हप्ते असो, ते हप्ते पडायला आता लवकरच सुरू होणार आहे. कारण या निवडणुकीच्या गोंधळामुळं सर्वच जणांचे हप्ते थांबलेले होते. परंतु असं वाटत होतं की आता सध्या निवडणुका दुसऱ्याही लागतात आणि ह्या निवडणुका लागल्यानंतर परत अजून हे हप्ते थांबतील की काय अशी वाटत होतं. परंतु सध्या जिल्हा परिषदच्या निवडणुका ह्या सात ते आठ तारखेपर्यंत लागणार नाहीत, त्यामुळे त्याच्या अगोदर ह्या प्रोसेस केल्या जाऊ शकतात आणि ह्या प्रोसेस पूर्ण होताच घरकुलाचा हप्ता ज्या ज्या शेत ज्यांचा ज्यांचा अडकला आहे ते हप्ते पडायला सुरुवात होणार आहे. त्यामुळं सर्व लाभार्थींना एक महत्त्वाच्या अपडेट द्यायची होती, कारण डी एस सी सुरू झाल्यानंतर हप्ते पडायला चालू होत असतात. त्यामुळे आता डी एस सी सुरू झालेले आहे. लवकरच ज्यांचे ज्यांचे घरकुलाचे हप्ते अडकलेले आहेत ते हप्ते पडायला सुरुवात होईल. ही सर्व घरकुल लाभार्थ्यांना अपडेट द्यायची होती. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.